हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजचा पॉडकास्ट थोडं वेगळं असणार आहे. रेग्युलर कॅरेक्टर हे नाही आहे आणि इनफॅक्ट हे कॅरेक्टर मी एकच पॉडकास्ट करून I think सोडून दिलं होतं, कारण रिप्लाय आला होता त्यांचा आणि जे की मला पटला बऱ्यापैकी आणि खूप स्पॉटिंगली आणि पॉझिटिव्हली त्याने त्यावेळेला घेतलं होतं. आणि which is आणि बाकी पण अदरवाईज ऑल्सो बऱ्यापैकी बरा कॉन्टेंट होता, कोणाच्या अध्यात मध्यात नाही आणि सगळं काही. त्याच्यामुळे मी कधी असं विचार नाही केला, ठीक आहे म्हणजे थोडं तर 19-20 असतंच, कोणीच परफेक्ट नाही आहे, मीही स्वतःही परफेक्ट नाही आहे, तर त्यामुळे थोड्या थोड्या गोष्टीला आपण धरून ठेवू शकत नाही, त्यामुळे मी एवढं लक्ष नाही दिलं. पण आता गेल्या आठवड्यामध्ये एक व्हिडिओ टाकण्यात आला आणि अचानकच मला झमुऱ्याची आठवण झाली. म्हणजे अपेक्षित नव्हतं मला, जेन्युइनली मला एक सॉर्टेड माणूस, म्हणजे हा भलेही चंचल आहे, एका दगडावर पाय ठेवत नाही, 17 दगडांवर पाय ठेवतो, आणि त्याचंही त्याने सांगितलं होतं की तसा स्वभाव आहे त्याचा, म्हणजे या कॅरेक्टरचा, आणि त्याच्यामुळे तो असं एका ठिकाणी त्याचं चित्त स्थिर राहत नाही आणि त्याला वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करायला आवडतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बोर होतो तो लवकर, असं त्याचं म्हणणं होतं, सतत एकच गोष्ट करत राहिल्याने. म्हणून असं 2-3 गोष्टी ॲट अ टाईम करण्याचा त्याचा प्रयत्न असतो, सो that monotonous होत नाही त्याच्यासाठी कुठलीही गोष्ट, आणि त्याच्या स्वभावाला ते अनुकूल आहे, तर त्याच्यामुळे तो तसं करतो असं त्याचं म्हणणं आहे. तर त्याच्याबद्दल मला काहीच बोलायचं नाही आहे, तो त्याचा स्वभाव आहे आणि तो असं वेगवेगळ्या गोष्टी करतो वगैरे त्याबद्दल. आज आपण पर्टिक्युलरली बोलणार आहोत जे त्याचं आता हल्लीच एक व्हिडिओ टाकला आहे त्याने, तर त्याबाबत. आणि मला असं वाटतं की ॲज अ कपल म्हणून मी एक सॉर्टेड व्यक्ती समजत होते. मला असं वाटतं की जेव्हा नवरा चुकतो किंवा नवरा एखादी गोष्ट करतो तेव्हा जसं बायको त्याला पाठिंबा देते चांगल्या गोष्टीसाठी, तेव्हा जेव्हा तो काहीतरी विचित्र, वाईट असं नाही मी म्हणणार, पण काहीतरी असं करतोय, माती खातोय, तर त्याला पण सावरण्याचं काम बायकोचंच असतं. तर कुठेतरी जर कपलमध्ये एखादा म्हणजे नवरा चुकतोय तर बायकोने त्याला सावरलं पाहिजे किंवा त्याला सांगितलं पाहिजे, योग्य मार्ग दाखवला पाहिजे आणि वायस वर्सा. तर तसं असलं पाहिजे रिलेशनशिपमध्ये, पण ते कुठेतरी लॅक होतं आहे असं मला वाटतं आहे. असं वाटतं आहे की आता कुठेतरी पैशाकडे जास्त अट्रॅक्ट झाले आहेत. ऑब्व्हियसली प्रत्येकाला पैसा हवा आहे आयुष्यामध्ये, जगणंच असं झालं आहे किंवा जीवनपद्धती, जीवनशैली अशी झाली आहे की एका पॉईंटनंतर आपले ड्रीम्स पूर्ण करायला, आपल्या काही जी आपली स्वप्न पूर्ण करायला पैसा हा लागतोच, पण तो कसा कमवला पाहिजे, कुठल्या मार्गाने कमवला गेला पाहिजे, हे खूप खूप इम्पॉर्टंट आहे आणि हे खूप मॅटर करतं इनफॅक्ट. तर आता तुम्ही म्हणाल की तू पण काय म्हणजे म्हणजे तुम्ही नाही, लिटरली म्हणजे लोकं असं म्हणतील, जे इतर लोकं आहेत किंवा जे ज्यांना माझ्याबद्दल फारशी माहिती नाही आहे, ज्या ज्या लोकांनी कधी मला ओळखलंच नाही आहे, तर त्या त्या लोकांना असं वाटेल, हां तू पण तर रोस्ट करते वगैरे, तर तू पण ह्यातनं पैसे कमवते, तू काय दुसऱ्यांना बोलते वगैरे. पण ही माझी कॅटेगरी आहे आणि मी हेच करते आणि I own it की मी रोस्ट करते लोकांना आणि रोस्टपेक्षा रिॲक्शन देते. काही लोकांना मी लिटरली रोस्ट करते, काही लोकांच्या व्हिडिओजला मी रिॲक्ट होते, रिॲक्शन देते. So I am a reaction plus roasting vlogger. Okay, तर ही माझी यूट्यूबवरची कॅटेगरी आहे, मी पुन्हा पुन्हा सांगत आलेली आहे. आणि जर कोणी काही चुकत असेल किंवा आपल्याला पटत नसेल तर आता माझ्यासारखे इतर कितीतरी आपली एक कम्युनिटी फॉर्म झाली आहे, एक आपलं एक मस्त जेलअप झालेलो आहोत, आपली एक गॉसिप गँग तयार झालेली आहे आणि गॉसिप हे हेल्दी असतं. आणि अदरवाईज ऑल्सो आपण जरी मी तुमचं एक माध्यम आहे, तुमच्या मनातलं किंवा तुम्हाला जे काही बोलायचं असतं तर ते बोलण्यासाठी हा एक प्लॅटफॉर्म आहे, आपलं एक चॅनल आहे, तिथे आपण विचारांची देवाणघेवाण करतो. तर माझे विचार हे कोणाच्या तरी मनातले विचार असतात, फक्त इतकंच की मी ते बोलून दाखवते आणि बाकी आपल्या ज्या मंडळींच्या मनात ते विचार येतातच, म्हणजे जे मी बोलते ते त्यांच्याही मनात आलेलंच असतं. सो ह्याच्यामध्ये काही वाईट नाही आहे की हा काही वाईट मार्गाने मी काही पैसा कमवत नाही आहे किंवा मी काही असं वाईट करून किंवा वाईट दाखवून किंवा आपल्या घरातल्याच ज्येष्ठांचं, लहानांचं काहीही त्यांची हतबलता दाखवून किंवा त्यांच्या हतबलतेचा फायदा घेऊन कुठूनही काहीही कमवत नाही आहे. आणि जेव्हा मी ती गोष्ट करत नाही आहे, मला नक्कीच असं वाटतं मी काही वाईट करत नाही आहे. सो रिॲक्शन देणं is not a bad thing. मी ते आधीच क्लिअर केलं, कारण कदाचित असं लोकांना म्हणजे सतत लोकं असं म्हणतच असतात की तू दुसऱ्यांना बोलते पण तू स्वतः काय करते, तू पण तर दुसऱ्यांना नावं ठेवून पैसे कमवते. तर ती तुमची काय म्हणतात विचारसरणी तशी आहे. नावं ठेवणं हे प्रत्येक वेळेलाच वाईट नसतं. विनाकारण नावं ठेवणं किंवा असंच आपलं कोणाला तरी हे करणं, त्रास देणं, जे तुम्ही माझ्याकडे कॉमेंट करून करता, तर तुम्ही म्हणजे जे लोकं मला असल्या कॉमेंट करतात तर त्या लोकांच्या बाबतीत बोलते, तर ते वाईट आहे की नुसतंच अंधभक्त बनून येणं आणि उगाचच बेसलेस कॉमेंट करणं, बेसलेस ॲलिगेशन्स करणं, उगाचच काहीही बोलणं, फक्त आम्ही जे बोलतो आहे तेच खरं असं काहीतरी आव आणणं आणि आमचे दादाताईच महान आहेत असं काहीतरी त्यांच्या वतीने येऊन त्यांची वकिली करणं, हे वाईट आहे. हे रिकामटेकड्या लोकांची कामं आहेत जे तुम्ही करता, म्हणजे त्यांचे चोंबडे भक्त ते करतात. तर मी जे रिॲक्शन देते किंवा मी जे तुमच्या भाषेमध्ये नावं ठेवते तर त्याच्यामागे कारणं आहेत आणि मी कारण देऊन किंवा उदाहरण देऊन जे दिसतं त्याच्यावरच रिॲक्ट होते. तर त्यामुळे मी काहीही वाईट करत नाही. पण आता मी हे सगळं का बोलते, कोणाबद्दल बोलते, तर खूपच तुम्हाला असं वाटत असेल, कन्फ्युजन क्रिएट झालं असेल. तर ॲक्च्युली फ्रँकली स्पीकिंग मला हा व्हिडिओ माझ्या आईने पाठवला आणि माझ्या आईने मला सांगितलं, मला रिक्वेस्ट केली की ह्याच्यावर तुला काय वाटतं, ह्याच्यावरती तू बोल म्हणून, आणि तुला काय वाटतं, हे बरोबर आहे का, हे योग्य आहे का. माझ्यासमोर तर अक्षरशः किरकिरचा झमुरा उभा राहिला. तर मी म्हटलं काय झालं, आणि बोके भाऊकडनं, आणि मला एकदम शॉकिंग होतं की बोके भाऊने काय केलं असं, म्हणून मी बघितला तो व्हिडिओ. आणि त्यावेळेलाही फ्रँकली स्पीकिंग मी त्याला बेनिफिट ऑफ डाऊट देत होती. मला असं वाटलं की हां ठीक आहे, केलं असेल त्याने काहीतरी, थोडंफार दाखवलं असेल, नसेल त्याच्या एवढं लक्षात आलं आणि भावनेच्या भरामध्ये किंवा काहीतरी असेल. म्हणजे मी इतकं म्हणजे लाईटली घेतलं त्या गोष्टीला आणि मला असं वाटलं की असेल काहीतरी आणि ठीक आहे, थोडंसं दाखवलं, थोडंसं सांगितलं, काय फरक पडतं, की फरक पडता आहे, म्हणून मी आपलं इग्नोर केलं त्याला. आणि नंतर काल परवा मला एक व्हिडिओ समोर आला की त्या व्हिडिओचं जस्टिफिकेशन त्याच्यामध्ये त्याने दिलं होतं आणि ते बघून मग मला असं वाटलं नाही बॉस, हे नॉर्मल नाही आहे आणि इस पे तो बोलना बनता है. कारण मी ह्या आधीही म्हणाली आहे की मी सगळ्यांसाठी इक्वल आहे. माझा कोणी काही असं ह्याला मी नाही करणार आणि मग हा कितीही चुकीचा वागला तरी चालेल, मग मी त्याच्यावर बोलणारच नाही, मी ह्याच्याबद्दल चांगलं बोलली आहे ना एकदा, मी माझं मत ह्याच्याबद्दल चांगलं बनवलं आहे ना, मग हा चुकीचा वागूच शकत नाही, असं नाही. जो चुकला त्याच्याबद्दल मी बोलणार. म्हणून मग सेकंड व्हिडिओनंतर मग मी आज ठरवलं की आज कुछ भी हो जाए, आज बोके भाऊ पे बात करना बनता है. सो आजचं पॉडकास्ट असणार आहे बोके भाऊवर. एक तर भावा तू ते काहीतरी अनाऊन्समेंट केली, घर घेतलं वगैरे काय नाही, आणि थोडंसं काहीतरी फक्त बडबड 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 तू आणि तुझ्या बायकोने केली. आणि ठीक आहे, तू घेतलंस घर वगैरे आणि घर घेणं ही एक प्राऊड मोमेंट आहे, पण जर तुम्हाला कुठली एखादी गोष्ट दाखवायचीच नाही आहे तर कशाला अननेसेसरी मग त्याच्यावरती व्हिडिओ छापता रे तुम्ही लोकं. हां, ती पण एक तसलीच ती बरखा चौधरी. मग तुझ्यामध्ये आणि त्या अनपढ गवार लोकांमध्ये काय फरक, काय फायदा काय तुम्ही सुशिक्षित असल्याचा? तुम्ही पण तर लोकांना तोतियाच बनवता. ते बनवतात ते बनवतातच, ते अडाणी आहेत, त्यांना तर दुसरं काय नाही आहे. हे सगळं असंच उलाढाल्या करून पुढे येण्याचा प्रयत्न करतायत. तर त्याच्यामुळे त्यांच्याकडे दुसरा काही ऑप्शनच नाही आहे. ते इथे त्यांचा जम बसला आहे काहीतरी असं अडाणटट्टूगिरी करून आणि इकडून तिकडून असं काहीतरी फेकाफेकीचे धंदे करून, क्लिकबेट करून आणि खोटी खोटी इन्फॉर्मेशन आणि असं लपवाछपवी करून वगैरे ते त्यांचे धंदे तेच आहेत. पण तुझं काय रे, तू तर एवढा शिक्षित माणूस आहेस, तुझी बायको एवढी सुशिक्षित आहे, तरी पण असलं उद्योग करताना लाज नाही वाटत का तुम्हाला? वरून तुम्हाला असं म्हणायचं असतं की अरे आम्हाला नजर लागली आणि असं नजर खरी असते का आणि खरंच असतं का, असं नजर लागते का वगैरे. अरे जी गोष्ट लोकांनी काय बघितलीच नाही त्याचा ना काय आता बोलली असती पाठ ना बोचा काहीच नाही बघायला मिळालं तर कसली कोणाला कशाची नजर कोणाला लावणार? हां, आणि लागली ती लागली डायरेक्ट तुझ्या परमपूज्य पिताश्रींनाच लागली. अरे वा, म्हणजे सॉलिडच आहे. म्हणजे यांनी काहीतरी प्रगती केली थोडंसं, हां, प्रगतने प्रगती केली, बोके भाऊंनी प्रगती केली तर लगेच पिताश्रींना नजर लागते का? अरे जर तसं असतं तर तुझ्या घराला काहीतरी अडथळा आला असता, तुझ्या घराच्या कामात काहीतरी व्यत्यय आला असता किंवा काहीतरी झालं असतं ना. आणि तुझे असं आता बोलू नये पण असं मजेची गोष्ट अशी की असं बाबा कोण असे डूड आहेत का, असे कोण हँडसम हंक आणि यो बॉय आहेत की असं त्यांना नजर लागली रे? हां, काही म्हणजे मी काहीतरी इथे हे केलं, आम्ही घर घेतलं तर नजर लागली. नजर कोणाला लागली? तर पिताश्रींना लागली. अरे देवा, कशाचं कशाला. मला तरी असं वाटतं की बाबा हे सोशल मीडियावर टाकल्याने नजर नाही लागली, मग तुमच्या घरातल्यांचीच कोणाची आल्याची गेल्याची भूताची खेताची नजर लागली आहे का काय ते बघून घे बाबा. कारण का सोशल मीडियाचं असं काहीतरी असलं असतं, लोकांचं असलं असतं तर तुझ्या वडिलांना नसती लागली, तुला पण नाही लागू शकत म्हणा. म्हणजे तसं काही आहे तर घरातल्या व्यक्तींना लागण्यासारखं तर असं काही खासमखास तर काही आहे नाही. झालंच असतं तर तुमच्या घराच्या बाबतीत काहीतरी झालं असतं, पण ते तर तसं झालं नाही. त्याच्यामुळे तुझ्या नातेवाईकांमध्येच बघून घे जर इतकंच तुला वाटतं तर. उगाचच काहीतरी खपवायचा प्रयत्न करू नकोस. एक तर ज्यांच्या जीवावर खातो त्यांनाच आणि वर म्हणायचं की नजर लागते आणि ह्यावं लागतं आणि त्यावं लागतं. अरे मग टाकू नको ना. एका बाजूने बोलायचं माझं पोट आहे याच्यावर, माझे बाकीचे बिझनेस आहेत ह्याच्यावर आणि मला हे करायलाच पाहिजे. मग करायला पाहिजे तर मग जे त्याच्याबरोबर येतं ते पण ॲक्सेप्ट करायलाच पाहिजे. जर तुला वाटतं की हे नाही सहन होतं आहे, एवढं तुझ्या परमपूज्यांच्या जीवावर बेतलं, तर मग नको टाकू, नको सांगू, नको असल्या ना मग पुरचुंड्या सोडूस, नको सोडूस, नाही नजर लागणार, सगळं सुरळीत चालेल. आणि राहिला प्रश्न तू जे म्हणतोस की असं काही नसतं, सगळ्यांचं सगळं छान, लोकांना वाटतं की सगळं छान आहे पण अशा गोष्टीही होत असतात. अरे आम्हाला माहिती आहे की अशा गोष्टीही होत असतात आणि आम्हाला हेही माहिती आहे की तुम्ही जे दाखवता ना ते इल्युजन आहे आणि फेक आहे, तुमची लाईफ फेक आहे आणि रियालिटीमध्ये तुम्ही असे नाहीच आहात. आता हे तू स्वतः तोंडाने कबूल केलं आहेस की रियालिटीमध्ये तू असं जे दाखवता तुम्ही माझी हुशार बायको आणि माझी अशी एकदम फॅमिली ओरिएंटेड आणि अशी सांभाळून घेणारे आणि आम्ही दोघं कसे आहोत, ते असं नाहीच आहे. हे फक्त असं चित्र आहे लोकांना दाखवायला, विकायला. रियालिटी तुमची वेगळीच आहे. तर ते तू वेगळं आणि सांगण्याची गरज नाही आहे, सगळ्यांना माहिती आहे ही गोष्ट. आणि ते काहीतरी आमच्या आयुष्यात प्रॉब्लेम असतात किंवा आमच्याही आयुष्यात असे प्रॉब्लेम्स येतात हे दाखवण्यासाठी तू तो व्हिडिओ शूट केलास. अरे म्हणजे तुझ्यासारखा मूर्ख तूच असशील ना. हां, अरे बस आता एवढंच राहिलं होतं पैसे कमवण्यासाठी, सगळं करून झालं, सगळं काही हे करून झालं, तर नाही होतं ना. म्हणजे आपल्यामध्ये ते स्किल नाही, माणसाने ओळखून जावं की नाही खपत आहे, नाही अच्छा लग रहा है भाई लोगों को, तर कशाला ना मग. पण म्हणून काय आता व्ह्यूज कमवायचे म्हणून हे असे असे उद्योग करायचे रे. तेच मी म्हणते, तू सुशिक्षित माणूस ना, काहीतरी चांगलं करून काहीतरी चांगलं कर ना, नको ना नादाला लागूस, काहीतरी चांगलं कर, दुसरं काहीतरी कर. आणि त्यातनं काय म्हणजे तू नाहीतरी एवढे उद्योगधंदे ओपन करूनच ठेवलेस, जर नाही तुझा यूट्यूबवर जम बसत आहे तो सोड ना भावा. जी गोष्ट कमवून जर ती आपल्या घरातल्यांच्या जीवावर बेतणार असेल किंवा त्याचा पैसा त्यांच्या हॉस्पिटलच्या खर्चात जाणार असेल तर अशा कमाईचा काय उपयोग? मला तर सरळ सिंपल असं वाटतं की ज्या गोष्टीचा तुम्ही उपभोग घेऊ शकत नाही, जी गोष्ट कमवल्यानंतर ही अशी जाते, अशा ह्याच्यात पैसा तो खर्च होतो, तर डेफिनेटली मी त्या जागी असती तर मी तरी असं केलं नसतं. पैसा मी ह्यासाठी कमवते की त्याचा मी उपभोग घेतला, चांगल्या रीतीने मला उपभोग घेता आला पाहिजे, एन्जॉय करता आलं पाहिजे, काहीतरी त्याच्यातनं फ्रुटफुल झालं पाहिजे, ना की मी व्ह्यूज कमवण्यासाठी हे असले स्टंट अजिबातच नाही करणार. आणि जर कोण ते करत असेल तर त्यालाही मी ते करू देणार नाही. काय फायदा, तुझी एवढी सॉर्टेड बायको आहे, तिनेही तुला एकदाही नाही अडवलं की नको हे काय आहे, आपली काय इमेज आहे, तुला एक चांगला सॉर्टेड माणूस समजतात आणि तू हे काय करतोय. म्हणजे ती पण लागली आहे ना आता, जाऊ दे काय फरक पडतोय, सासराच आहे ना, दाखवू दे, त्यांना नाही फरक पडत तर काय. आणि कसं ना घरातल्यांना पण कसं मला वाटतं कुठेतरी हे माहिती असतं की आपल्या पोराकडनं दुसरं काही होणार नाही आहे, तर जाऊ दे, आपल्याकडनं काहीतरी चार पैसे कमवत असेल किंवा त्याला संधी मिळत असेल आपलं असं काहीतरी दाखवून तर कमवू दे, असं म्हणून घरातले पण सपोर्ट करतात. ज्या अर्थी ह्याची आई पण तिथे हॉस्पिटलमध्ये बसून ह्याच्या कॅमेरामध्ये येत होती, व्हिडिओमध्ये येत होती, हा कोणाला आलेल्या भेटायला आलेल्या लोकांना पण कॅप्चर करत होता, त्या अर्थी ह्या लोकांनी पण म्हणजे अशा लोकांच्या आईवडिलांसाठी पण वाईट वाटण्याचं काहीच कारण नाही आहे, त्यांना काहीही वाटत नाही. मला असं एका क्षणाला असं वाटलेलं की अशा हतबल व्यक्तीला की जो म्हणजे कोणी जर आजारी असेल किंवा एखादं लहान मूल असेल ज्याला खरंच काहीच कळत नाही, जो आपल्याला काय आवडतं काय नाही आवडत, जो आपली अनुमती नाही देऊ शकत की बाबा it is okay to shoot me, it is not okay to show me on social media, असं एक लहान मूल आणि अशी एक व्यक्ती जी आजारी आहे आणि जिला काही समजत नाही आहे, तिला तू किंवा जी काही प्रतिकार करण्याच्या किंवा काहीही हो नाही म्हणण्याच्या मनस्थितीत नाही आहे, ते शारीरिकरित्या तेवढं आता तेवढी स्टेबल नाही आहे, अशा व्यक्तीला शूट करणं हे अत्यंत चुकीचं आहे असं मला वाटतं. आणि फार वाईट वाटतं असं, म्हणजे मी नाही इमॅजिन करू शकत, म्हणजे मी आता खूप पर्सनली नाही बोलू शकत, पण मी अशा व्यक्तीला बघितलेलं आहे जी व्यक्ती कधीच अशी म्हणजे कधीच हॉस्पिटलचं तोंड फक्त आणि फक्त तेव्हा बघितलं असेल जेव्हा कोणतरी दुसरा आजारी आहे, तर त्यांच्यासाठी धावणारी ती व्यक्ती होती. आणि एके दिवशी ती व्यक्ती अचानक स्वतःच आजारी पडली आणि ती ते झेपूच शकत नव्हती की मी स्वतः आजारी आहे. जे स्वावलंबी असतात ना, जे लोक एकदम सगळं आयुष्य स्वतःच्या बळावर जगलेले असतात ना, त्यांना हतबल होणं ह्यापेक्षा मोठं दुःख नसतं. म्हणजे त्यांना ना खूप असं कोणावर डिपेंडंट होण्यापेक्षा माझा जीव गेलेला बेहत्तर असं त्यांना वाटू लागतं. अशा क्षणी ते इतके म्हणजे मनाने इतके तुटलेले असतात, खचलेले असतात. त्यांना असं वाटत असतं की आता मी ह्याच्यातनं, जसं की हा म्हणतोय की अरे 2 पॅरालिसिसचे झटके सहन केलेला माणूस आहे, सहन केलेला माणूस आहे. तर जेव्हा एखादी व्यक्ती अशी स्वबळावर जेव्हा तिने काहीतरी केलेलं असतं, कधी कोणाची मदत घेतलेली नसते किंवा कधी असं आजारी पडलेलं नसतं किंवा त्यांची काळजी कोणीतरी दुसऱ्याने कधी घेतलेली नसते, त्यांना असं असतं की दुसऱ्यावर अवलंबून राहण्याची कधी सवय नसते, तर त्या माणसासाठी ना ते खूप कठीण जातं. फक्त विचार की बापरे की आता मला पॅरालिसिसचा झटका आला, आता मी ह्यातनं बाहेर आलो तर ठीक, नाही आलो तर मला आयुष्यभर काय होईल, त्या विचारानेच तो माणूस खचून जातो. तर अशा एका व्यक्तीला तुम्ही शूट करताय आणि त्यावेळेला ती व्यक्तीही काहीच बोलत नाही आहे. म्हणजे ते बरं झाल्यानंतरही त्या व्यक्तीने जर तुम्हाला सांगायला पाहिजे की बाबा बस कर, मला नाही आवडत आहे आणि मला नको घेऊस ह्याच्यामध्ये, तर जर ती व्यक्तीही ते म्हणत नाही आहे त्याचा अर्थ सगळी मिलीभगत आहे आणि हे सगळे एकमेकांना मिळालेले आहेत. आणि शेवटी काय की कोणालाही विकलं तरी ते फॅमिलीतच येणार आहे, तर तो पैसा फॅमिलीतच राहणार आहे, असं करून ह्या लोकांची ती मेंटॅलिटी झालेली आहे. त्याच्यामुळे ह्यांच्या आईवडिलांबद्दल पण वाईट वाटून घेण्याचं काहीच कारण नाही आहे असं मला वाटतं. कारण माझे आईवडील जर त्या जागी असते तर मला झापडवला असता आणि मला सांगितलं असतं की तो काही गरज नाही आहे, हां, आजारपण विकून पैसा कमवायची इतके वाईट दिवस नाही आले आपल्यावरती. आपण सन्मानाने जगलो आहे, आपण सन्मानानेच जगायचं. आणि राहिला प्रश्न लोकांना कळलं पाहिजे आणि तुझ्या आयुष्यात काय झालं आणि वाईट पण गोष्टी होतात वगैरे, तर ते आपण कम्युनिटी टाकून पण सांगू शकतो किंवा आपण जस्ट एक पोस्ट टाकू शकतो, इंस्टाग्रामवर टाकू शकतो, फेसबुकवर, म्हणजे जिथे तुम्ही आहात तिथे एखादी पोस्ट टाकून पण ते लोकांना कन्वे करू शकता. एनिवेज, तसंही तू काही डेली व्लॉगर नाही आहेस की बाबा लोकं वाट बघत बसतील, किंवा एखाद्या व्लॉगमध्ये नंतर तू छोटंसं असं सांगू शकत होतास की बाबा मी असं असं फेजमधून गेलो आहे किंवा असं असं झालं घरी, आता सगळं स्थिरस्थावर आहे, पण मी त्यावेळेला तुम्हाला दाखवलं नाही, पण असं असं माझ्या आयुष्यामध्ये घडलं किंवा अशी दुर्घटना आमच्या आयुष्यात घडून गेली असं, आणि त्यातनं आता आम्ही बाहेर आलेलो आहोत. तर हे म्हणजे काय समजतात काय हे व्लॉगर असं आपल्याला किंवा ह्यांच्या मंद भक्तांना की बाबा असं हे लोकं काहीतरी सांगणार की आम्हाला तुम्हाला दाखवायचं. तो माझा अजिबातच असं हे नाही आहे, उद्देश नाही आहे की हे सगळं दाखवून मला कोणाची सिम्पथी नको आहे. ओके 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 बोके, <laughs> ह्याची स्टाईल आहे बोलायची, ओके ओके, सगळ्या गोष्टीला ओके बोलत असतो, म्हणून ह्याचं नाव ओके बोके आहे. तर ओके बोकेचं असं म्हणणं होतं की मला सिम्पथी नको आहे, मी सिम्पथीसाठी व्हिडिओ नाही केला. ऑफकोर्स तू सिम्पथीसाठी व्हिडिओ केलेलाच नाही आहे, तू पैसे कमावण्यासाठी व्हिडिओ केलेला आहेस. आणि जे तू पहिल्या ह्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे तुझ्याबद्दल जे काही वाटत होतं ना, थोडं तुला एक आपण बेनिफिट ऑफ डाऊट दिला होता ना, तो तू पूर्ण सेकंड व्हिडिओमध्ये ज्याच्यामध्ये तू क्लॅरिफिकेशन दिलंस ना, त्याच्यामध्ये पूर्ण माती करून टाकलीस. काय तर म्हणे मी तेव्हा व्हिडिओ नाही शूट केला आहे, जेव्हा आम्ही त्यांना ॲडमिट करत होतो तेव्हा नाही शूट केला, ओके. तेव्हा नंतर मग तेव्हा त्यांना ॲडमिट करून एक 3-4 दिवस झाले होते, त्याच्यानंतर जेव्हा त्यांना MRI स्कॅनसाठी घेऊन जात होतो ना तेव्हा मी ते शूट केलं आहे, ओके. तर तेवढा सेन्स आहे मला, ओके ओके बोके. अरे कसला सेन्स आणि कसलं काय, जेव्हा तू त्यांना शूट केलंस, ॲम्ब्युलन्सचा व्हिडिओ तू शूट केला, मग तू कधी तो केलास किंवा नाही केला. आता जेव्हा लोकं तुला शिव्या घालायला लागले, तुला वाटलं की तुला लोकं म्हणतील अरे दादा काळजी घे, दादा हे कर ते कर, पण तसं झालं नाही. लोकांनी तुला उलटा धारेवर धरला, तेव्हा तू क्लॅरिफिकेशन द्यायला आला, तेव्हा सांगतो की मी असं केलं आहे, मी तेव्हा नाही शूट केलं, मी तेव्हा शूट केलं. पण तुझा दाखवण्याचा उद्देश तर हाच होता की त्यांना ॲडमिट करतोय, कारण ते व्हिडिओमध्ये बघताना असं वाटतंय, तो तू असं फेरफार करून, असं एडिटिंग करून, असं ते ॲडजस्टमेंट करून ते ग्लिम्स तू आधी टाकलंयस आणि असं दाखवतोयस की तेव्हा त्यांना घेऊनच चाललेत. माणसाचा तू एकदा मर्डर कर नाहीतर 10 वेळा मर्डर कर, मर्डर मर्डरच असतो ना. <laughs> त्याच्यामध्ये मी एकदाच केला आणि मी 5 वेळाच केला असं नसतं ना, त्याच्यामध्ये कमी जास्त असा प्रकार नसतो. केला केला बास, शूट केलंस केलंस, मग ते तू कधी केलंस, आधी केलंस नंतर केलंस, काही फरक पडत नाही. ॲम्ब्युलन्स ही जागा, हॉस्पिटल ही जागा, कोण पेशंट असा हतबल पडलेला आहे, त्याला अशा अवस्थेमध्ये कॅप्चर करणं ही गोष्ट हे एका सॉर्टेड माणसाचं लक्षण नाही आणि सेन्सिबल माणसाचं तर नाहीच नाही. तेवढा सेन्स मला आहे, अजिबात नाही, नॉनसेन्स आहेस तू. ओके ओके बक्के. आणि मग काय तर आम्ही डिलक्स रूम घेतली त्यांना, आणि मग डिलक्स रूमचे थोडे पैसे जास्त जातात, ओके ओके बक्के, पण तरी पण आम्ही ती घेतली. म्हणजे कसं असतं, त्यांना असं झालेलं आहे तसं झालेलं आहे, माणसं येतात आणि मग आई पण तिथेच असते, तर त्याच्यामुळे मग आम्ही ते डिलक्स रूम घेतली. ठीक आहे, पैशाचं काय नाही आहे, हेल्थ is wealth. आता ह्याच्यामध्ये हेल्थ is wealth कुठून आलं भाई? तुला कोणी विचारलं होतं की तू डिलक्स रूममध्ये घेतलं आहे की जनरल वॉर्ड घेतलं आहे की आणि कुठे म्युन्सिपाल्टीमध्ये दाखल केलं आहेस? विचारलं आहे कोणी? उगाचच शहाणपणा कशाला करतो, कशाला कोणाला दाखवतो तू डिलक्स रूम घेतली ती? हां, उद्या बिल बिल पण दाखवशील.
आणि खर्च मागशील लोकांकडनं, बोलशील की अरे आता अनुदान द्या आम्हाला, एवढा खर्च झाला, सगळं नजर लागली तुमची, नजर लागली. काय म्हणजे काय बोलण्याला काही तुझ्या जिभेला काही हाड हाड. आणि डेफिनेटली एवढा सगळा खर्च तू एकटा तर करत नाही आहे, तुझे आईवडील एवढे सक्षम आहेत, BMCत होते तर BMCमध्ये काय आणि किती आणि कसं असतं, किती पैसा असतो आणि काय असतं ते सगळ्यांना माहिती आहे. तर नक्कीच त्यांना त्यांच्याकडे एवढं आहे की ते स्वतःचा मेडिकलचे एक्सपेन्सेस, भलेही ते इतर गोष्टीमध्ये काहीतरी थोडं 19-20 होत असेल, तुम्ही मिळून मिसळून करत असाल, पण डेफिनेटली मेडिकलचे एक्सपेन्सेस ते इतके नोकरी केलेले सुसंस्कृत आता आहेत की नाही थोडा डाऊट आहे, पण हां सुशिक्षित माणसं आहेत, सो डेफिनेटली त्यांच्याकडे एवढं तर असेलच. तर तू काय कुठल्या आणि केलंस तर केलंस. इथे लोकं अशी आहेत ना, एक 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 छोट्या छोट्या गोष्टी सगळं आईवडिलांचं करतात, कारण एक मूल म्हणून एक कर्तव्य म्हणून करतात आणि कुठे त्याची वाच्यता पण करत नाही, बोलून पण दाखवत नाही. तर तुम्ही कधी ना काय ते हे असल्या मुलांची लक्षणं आहेत ना, जे आयुष्यात कधी काही केलेलं नसतं, फुकट बाता, म्हणजे एकतर आईवडिलांच्याच घरात आईवडिलांच्याच ह्याच्यात मस्त मजेत राहत असतात, पण कधी काही असं करावं थोडंसं असं लागलं ना, ते म्हणजे नंतर परत पण मिळणार असेल तरीही असा म्हणतील की बापरे, म्हणजे आम्ही काय केलं आणि काय नाही. त्यांना म्हणजे आईवडिलांबरोबर आपण राहणं किंवा आईवडिलांना घेऊन चालणं हेच त्यांना खूप असं काहीतरी मोठं असं भव्य दिव्य वाटतं. पण अगेन तेच ना, जे दिसतं तसं नसतं आणि म्हणून जग फसतं. कधी कधी ह्यांची रियालिटी ही असते की हेच मुळात आईवडिलांवर डिपेंड असतात, पण दाखवतात असं की आम्ही आईवडिलांना जपतोय, आम्ही आमच्या आईवडिलांबरोबर आहोत, आमची एक छान सुंदर फॅमिली आहे, पण हे आपल्या स्वार्थासाठी राहत असतात आईवडिलांबरोबर किंवा त्यांना सांभाळून चालत असतात, कारण त्याच्यामध्ये प्रॉपर्टी इन्वॉल्व असते, त्याच्यामध्ये दुसरे काही बँक बॅलन्सेस आईवडिलांचे इन्वॉल्व असतात किंवा घर खर्च वगैरे. त्यांना असं असतं की घर सांभाळणारा आयतं मिळतं, उद्या मुलं झाली तर त्या नातवंडांना सांभाळायला आयत्या आहे आजी आजोबा मिळतात. अशा बऱ्याच गोष्टीचं त्यांनी कॅल्क्युलेशन केलेलं असतं आणि त्या कॅल्क्युलेशनच्या अकॉर्डिंगली ते आपल्या आईवडिलांबरोबर राहत असतात. पण जगाला असं दाखवतात की आम्ही आमच्या आईवडिलांना आम्ही म्हणजे आम्ही अजूनही जिथे आता विभक्त कुटुंब पद्धती आहे, लोकं असं वेगळं राहतात, वेगळं हे करतात, तिथे आम्ही आमच्या आईवडिलांबरोबर राहतो. पण त्याची रियालिटी वेगळी असते, त्याची रिअल रिझन्स वेगळे असतात. फॉर एक्झाम्पल ह्या माणसाचंच बघा ना, ह्या माणसाकडे काही स्टॅबिलिटीच नाही आहे. आज हे तर उद्या ते, आज हे तर एक स्टेडी काहीतरी असलं पाहिजे ना बाबा. तर त्याच्यामुळे ते आईवडिलांचं एक स्टेडी इन्कम की एक बेसिक लेवलला घर चालवायला किंवा थोडासा असा पाठिंबा. आता तर बायको पण जॉब सोडून बसली आहे, त्याच्यामुळे ती पण असंच म्हणजे तिचं पण इन्कम स्टेडी नाही आहे, आज आहे तर नाही, उद्या नाही असं. तर त्यामुळे आता हे असं झालेलं आहे, त्यामुळे दुसरा काही पर्यायच नाही आहे यांच्याकडे. पर्याय म्हणण्यापेक्षा हे सगळं मी बोलली ना जसं वेल कॅल्क्युलेटेड, वेल प्लॅन्ड, हे अशा व्यक्ती मी पाहिलेल्या आहेत. इनके भोली सूरत पे ना जाओ, अपनी अक्कल लगाओ. कारण किती वेळा ह्याने बोलून दाखवलं की किती माझी कामं खोळंबली, किती गोष्टी हे झाल्या आणि किती माझं काम रखडलं गेल्या ह्याच्यापासून मला काहीच करायला मिळालं नाही आहे. सगळी माणसं पण, अरे कोणी मुद्दामून आजारी नाही पडत रे, त्यांची काही इच्छा नाही आहे आजारी पडण्याची, पडले ते आजारी आणि ते कधीतरी आता कधीच्या काळामध्ये पडले तर ठीक आहे ना. तुझी कामं अशी वगैरे काय, तुझा असा मोठा बिझनेसमॅन आला मोठा आणि काय तर इकडचं तिकडचं तरी थोडं करतो म्हणून तिथे खायला गेलेला कुठलं तरी ते बचत गटाचं का कसलं ते काहीतरी होतं तिथे. म्हणजे ठीक आहे, तू तिथे व्हिजिट करायला गेला, तू तिथे दाखवलं वगैरे तिथपर्यंत ठीक आहे, मस्त आपला खातोय बितोय काय नाही, याला कसलं काय लाज शरम नाही, आपलं चाललंय. आणि कारण काय ठोकायचं, आमचं काम आहे हे म्हणे, कामाच्या ह्याच्याखाली काही आपलं म्हणजे जसं काय हा एकदमच मोठा डेली व्लॉगर ना, ह्याचा रोजच्या रोज व्हिडिओ येतो आणि लोकं तडफडतातच आहेत ह्याचा व्हिडिओ नाही आला तर. आणि सगळ्यात हाईट तर तेव्हा झाली जेव्हा या माणसाने हे सगळं जे काही ब्लंडर झालं ते ह्याच्या व्ह्युअर्सवर ढकललं. काय तर म्हणे की आजकाल यूट्यूब बिग बॉससारखं झालं आहे. आता तुम्ही बघू शकता की सगळ्यात जास्त व्ह्यूज म्हणजे पहिलेचे व्ह्यूज आणि ह्या दोन व्हिडिओजचे व्ह्यूज हे तुम्ही चेक करा आणि तुम्हाला कळेल तर कसली डिमांड आहे. तर डिमांडला सप्लाय द्यावा लागतो म्हणे. अच्छा, मग काय आता असंच म्हणजे अजून म्हणून पातोळ्या घेऊन गेला का की आता उद्या डिस्चार्ज देणार आहे तर मग डिस्चार्ज दिल्यावर कॉन्टेंट संपेल, मला कॉन्टेंट क्रिएटर म्हणून टिकून राहायचं आहे आणि ते टिकण्यासाठी मग बाबांना इथे हॉस्पिटलमध्ये टिकवावं लागेल म्हणून मग त्यांची शुगर स्पाईक करण्यासाठी पातोळ्या घेऊन गेलास का? काय म्हणायचं काय बोलायचं ह्यांचं ना, ह्यांना शिव्या घालायला पण व्हिडिओ बघू नका सिरियसली. म्हणजे हे तर त्या लायकीचे पण नाही आहेत. ह्यांना कोणी असं ना लिटरली म्हणजे असं काय फालतूगिरी करतोय म्हणून बघायला पण व्हिडिओ बघितला ना तरी ह्यांना व्ह्यूज जातात आणि ह्यांना असं वाटतं की आपण काहीतरी शौर्याचं काम केलं आहे, आपल्याला व्ह्यूज येतात आणि लोकांना आवडतं म्हणून लोकं बघतात आणि सगळं खापर माथी मारून मोकळे होतात. पण काय नाही, अशांचं ना एका माणसाने ह्याच्या इथेच मी कॉमेंट वाचली, अशा माणसांचं भवितव्य हे खूप वाईट असतं, खूप भयंकर असतं. आणि त्यामध्ये ना ऑल इन ऑल सगळ्या गोष्टीचं सार होतं त्या एका कॉमेंटमध्ये. तर ती जरा वाच आणि जरा डोकं असेल ना अजून शाबूत थोडं तरी, तर जरा आपण काय बोललो आहे आणि आपण काय जस्टिफिकेशन दिलं आहे आणि सगळ्या गोष्टीचा स्वतःचेच दोन व्हिडिओ बघ आणि ठरव बाबा काय करायचं. जास्तीत जास्त व्ह्यूज येण्यासाठी किंवा जास्तीत जास्त पैसा मिळण्यासाठी तुला असं कॉन्टेंट अवेलेबल होणार असेल किंवा जर अशा गोष्टी तुझ्या आयुष्यात घडणार असतील तर त्या गोष्टी खरंच घडाव्यात असं तुला वाटतं का?
ज्यातनं तुला डेफिनेटली जास्त व्ह्यूज मिळतील. पण हे असं सातत्याने घडणं किंवा रेग्युलर इंटरवल्सने अशा प्रकारची विघ्नं येणं हे परवडण्यासारखं आहे का? तर जर तुला ते परवडत असेल, जर तुला तेच योग्य वाटत असेल तर मग तयार राहा, ऑल the best. आणि मग तुम भी इधर हो और हम भी, आणि मग बघूया आपण किती वादळं झेलतोस आणि किती पैसे कमावतोस. So that's it for the today's podcast मंडळी. I hope तुम्हाला आजचं वेगळं पॉडकास्ट आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये आपल्या रेग्युलर एखाद्या कॅरेक्टरसोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. ह्या पॉडकास्टवर भरभरून कॉमेंट करा, मला तुमचं मत जाणून घ्यायला नक्की आवडेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये. टेक केअर, बाय, मसलामा.